सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचं, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे हो असं बंद कर ना, काय काय सुरू केलं गोंधळ करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. सिन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठे एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का बाबा गरिबाच्या पोराला मुंबईत कसं दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जात्यान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली, ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे.
सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचं कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ती जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड येतं त्याच्यावर बाकीच्यांना बसायचं आणि कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथे उठायचं आणि आमच्या कशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही. कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठं वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला बोलून पाठवलं मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणलं ना पाच हजार आझाद मैदानाला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले तर दुसऱ्या पाच हजारांनी यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदान नाही दिसणार, काय करतो आझाद मैदान देऊ? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा बाकीची बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाव ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद, आपल्याला कोणी उच्चित, आपण हेच मग रागीट जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषेची भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले, आता काय करावं यांना? आता भाषा आहे खेड्यापाडच्या, तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मला काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येईन चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणाऱ्या शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदा माझी. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणते ते मॅनेज करून राहणार नाही पाहिजे मला पदन पैसे तो काय म्हणणं आहे ते. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार पाच हजारच बसू. बाकीचे ते म्हणले की बसा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाहीये. आठ जवळपास सात आठ टप्पे आपण केलेले आहेत आंदोलनाच्या ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. त्रास दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलंच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, झोपाटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाप फिरून देत नाहीत माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपले जे त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वरचं डवचित आहे, लावलो तू लावलो तू. आता त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणत हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरशीर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायच्या. पोट दुखा लागलं की एक गोळी द्यायची खाय, ते माझ्या सगळं डोकं लावते. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काय एकटा नाही, शहाणा नाही.
काही आपले भाऊ तिथं लढतात, काही भाऊ इथं लढतात आणि काही भाऊ गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे काही ते लांब जाऊन टप्प्यावर टाकशील माया. मला वाटलं एवढ्या एवढं चालत का तुम्ही? ते सध्या लांबूनच झेलत आहे, लांब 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 पळत आहे सध्या, लांबून हिंडत आहे. बेटा माझ्या नादी लागल्यावर परत होत असतंय, मी सोपा नाही. मला सगळे वेळे समजते, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणते देव येणार आहे, फक्त देवेंद्र फडणवीसच माहिती आपण काय रसायनिकी. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचंय. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकित. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकते देव, आणि त्यांचा दीड दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. पराजित घेते निघाला गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करून खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरा बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा, बाकीच्याला जे जाऊन दिलं ना धडाधड गाड्या लावून गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोरं आरक्षणच आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा. तुमचा कोण वाकडा करतोय ना ते मी बघतोय, मग तुम्ही फक्त शांत राहा. चलो धन्यवाद. सगळेजण मुंबईत या, लोकांनी गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई, जय शिवराय.
सकल मराठा समाज शिवजन्मतर्फे Manoj Jarange पाटलांचा सत्कार करत आहे. संदेश दादा बारवे.
ए थांबा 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 थांबा, जागा बघा ऐका. आपला एक बांधव सकाळी, पण खरं आहे का ती
खरं दादा, खरं बातमी बातमी
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली. नारायण
आपला एक भावाला आपल्यातून ते आता शब्द फुटत नाहीत माझे, आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललं होतं. तर सतीश भैयाला सतीश भैयाला
सतीश ज्ञानोबा देशमुख.
त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला किंवा मुंबईकडे चालले होते. आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी, ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडून द्यायचं नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली.